दीपकी दीपक दीपक दीपकी दीपक दीपकी दीपक मावळल्या ज्योती मावळल्या मावळल्या ज्योती. दीपकी दीपक मावळल्या ज्योती, घरभरी वाती घरभरी वाती घरभरी वाती शून्य झाल्या. अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, तुझे तुझ ध्यान कळू आले. तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, तुझा तुझी देव तुझा तुझी भाव, फिटला संदेह अन्य तत्वी. अरे अरे ज्ञाना झाला सिपावन, अरे अरे ज्ञाना झाला सिपावन. आज पुण्यात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पादुकांचं आगमन झालेलं आहे. काल झालं आहे, आज त्यांचं वास्तव्य आहे आणि उद्या त्यांचं प्रस्थान आहे पंढरपूरला. त्या अनुषंगाने मी ही अत्यल्प सेवा दिली संत ज्ञानेश्वरांच्या पादुकांसाठी आणि संत तुकारामांच्या पादुकांसाठी. याहून जास्त मी काहीच करू शकत नाही. माझी परिस्थिती अत्यंत कठीण आहे, माझ्या घराची परिस्थिती पण अत्यंत कठीण आहे. त्यामुळे मी, माझी बायको आणि माझा मुलगा एवढंच आम्ही करू शकतो. आणि ही आम्ही जी तुळशीची पानं वाहिली आहेत ती संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या पादुकांपर्यंत पोहोचवत, एवढीच विनंती. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.